मकर संक्रांत निमित्त Ner येथील क्रीडा संकुलवर मातोश्री सखी महिला मंडळाच्या वतीने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन न्यू होम मिनिस्टर क्रांती नाना मडेगावकर यांच्या शुभ हस्ते पाहुण्यांच्या उपस्थितीत प्रतिमेचे पूजन, दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शीतल राठोड, प्रमुख अतिथी कलिंदा पवार, वैशाली मासाळ, माधुरी अराठे, सुनीता राऊत, रेशमी पेटकर, अर्चना इसाळकर, सुनीता राऊत, संगीता इंगोले, संजीवनी शेरेकर, दुर्गा दुधे, वर्षा निगोटे, आशा डोंगरे, पुष्पा ससाने इत्यादी महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण सिने अभिनेते क्रांतीनाना मडेगावकर यांनी महिलांना तळ्यात मळ्यात,
मळ्यात मळ्यात
उखाणे,
प्रेम प्रेमात असावा, त्याग त्यागात असावी, कर्तव्य कर्तव्यात असावा. कला संजय रावचं नाव घ्यायला सौभाग्य लाभले मला.
डान्स, ग्रुप असे विविध खेळ खेळवून त्यातून स्पर्धक निवडले.
बिलकुल नाही.
जर झाली तर माघार कोण घेत?
घेतात ते.
काय करणार विचारा, नशिबाने एवढी भांडण बायको भेटली.
या स्पर्धकांमध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस मानाची पैठणी सुषमा हेमने, द्वितीय बक्षीस फ्रीज आणि पैठणी तेजू मेश्राम, तृतीय washing machine Archana Isalkar, smartphone Deepti Sasankar, शिलाई मशीन मोनिका बोकडे, गॅस शेगडी Bhavana Trivedi, mixer Kajal Waghmare, table fan Jyoti Wasnik, dinner set Shakuntala Sahare, इस्त्री रचना सदावर्ते या महिलांनी पटकावले. प्रश्नमंजुषामधील विजेत्यांना लकी ड्रॉने बक्षीस देण्यात आली. या कार्यक्रमांमध्ये महिलांनी मनसोक्त आनंद घेतला.
सळू जानू विना.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मातोश्री सखी महिला मंडळाच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, Vidarbha News, Ner.